नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
परत एकदा परत.
घणसोली गावच्या सौहार्द भजन मंडळ आणि महिला मंडळाच्या माध्यमातून प्रभू रामचंद्राचे दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात हजारोंच्या संख्येने भक्तांगण श्रीराम जन्मोत्सव उत्सवाची धामधूम पाहावयास मिळाली. सौहार्द मंडळाचे सहसचिव महेंद्र अनंत पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ निशा महेंद्र पाटील दाम्पत्य प्रभू रामचंद्रांच्या आरतीचे मानकरी म्हणून त्यांनी आरती केली. घणसोली गावातील श्रीराम मंदिरात सौहार्द भजन मंडळाच्या वतीने माध्यमातून ह भ प वैकुंठवासी तुकाराम महाराज रानकर यांच्या प्रेरणेने या संस्थेची स्थापना झाली. हरिनाम सप्ताहाचा सांगता सोहळा बुधवारी सकाळी देवाचे आळंदी येथील ज्येष्ठ कीर्तनकार ह भ प रामेश्वर महाराज इंगळे यांच्या श्रीरामाच्या जन्माच्या कीर्तनाने झाली. बेलापूर पट्टीच्या पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सौ प्रियंका प्रफुल्ल भोईर यांनी श्रीराम जन्माचे पाळणा गीत सादर केले. या गीताला मृदंगमणी मोहन पाटील यांनी तबल्याची साथ दिली. या धार्मिक सोहळ्यासाठी आमदार गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी श्रीराम मंदिरापासून घणसोली गावातील मुख्य चौकातून गावदेवी मंदिराला वळसा घालून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
हाय, हॅलो, नमस्ते. मी आहे ललना. आज आपण आलेलो आहोत नवी मुंबईतील घणसोली गावामध्ये. आज रामनवमी आहे. सर्वांना रामनवमीच्या राममय शुभेच्छा. आज आपण घणसोली गावामध्ये राम मंदिराला भेट देण्यासाठी इथे आलेलो इथे आलेलो आहोत.
बारा वाजलेले आहे. श्रीरामाचा जन्म वेळ ही झालेली आहे. आपण पाठीमागे बघू शकता ते या ठिकाणी पाळणा म्हणत सर्व महिलांनी श्रीरामाच्या जन्मदिवसाचं स्वागत केलेलं आहे.
तिथं हजर झाल्या होत्या. त्या अयोध्येतल्या सगळ्या स्त्रिया तिथं हजर होत्या. पाळणा बांधलेला होता. नावेसी हो दे चौथी जे नाव ठेवलं त्याचं तादात्म्य धरतो.
बारा वाजलेले आहे. श्रीरामाचा जन्म वेळ ही झालेली आहे. आपण पाठीमागे बघू शकता ते या ठिकाणी पाळणा म्हणत सर्व महिलांनी श्रीरामाच्या जन्मदिवसाचं स्वागत केलेलं आहे.
तिथं हजर झाल्या होत्या. त्या अयोध्येतल्या सगळ्या स्त्रिया तिथं हजर होत्या. पाळणा बांधलेला होता. नावेसी हो दे चौथी जे नाव ठेवलं त्याचं तादात्म्य धरतो. निज निज बाळा नको वाजवू रे घुंगुळा, निज निज बाळा नको वाजवू रे घुंगुळा, निज निज बाळा नको वाजवू रे घुंगुळा, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले. राम सुख दिले आपुले, तुका म्हणे राम सुख दिले आपुले. दयाल भवना ये नगर भवना तेरे दारे फुटले. आणि ओव्या गाऊ भ्रातारा तू ये रे बा विठ्ठला. वा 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 वा, मंडळ भक्कम राव. आणि ओव्या गाऊ भ्रातारा तू ये रे बा विठ्ठला. वा वा विठ्ठला रे पांडुरंगा, विठ्ठला रे पांडुरंगा, कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
तुझविन संसारी अनाथ ते अंबे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणाचे वारे, हारे पडलो आता संकट निवारे. जय देवी जय माला गुरुदेव रुद्राना नीलकंठा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा.
आपल्यासोबत आहेत. आज रामनवमी आहे, आपण त्यांच्याशी जरा बोलूया. अ, सर, आज रामनवमी आहे, धार्मिक परंपरेबद्दल काय सांगाल?
घणसोली येथील भारतीय सौदार्य मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. जुन्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. पुढच्या वर्षी या नवीन मंदिरामध्ये रामाची मूर्ती स्थापन होईल. एकूणच भक्तजनांचा उत्साह, त्यांची श्रद्धा लक्षात घेता प्रभू रामचंद्र त्यांच्या मनोकामना पूर्ण करेल असा माझा विश्वास आहे.
राम मंदिराचे सेक्रेटरी लक्ष्मणजी पाटील आता आपल्या सोबत आहेत. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, आज रामनवमी आहे, रामनवमी निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अ, राम राम मंदिराचं पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि रा- आज रामनवमी आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता राम मंदिराचं जे पुढचं जे आपलं जे भव्य दिव्य मंदिर होणार आहे ते मंदिर पुढल्या वर्षी आपल्याला एक एक भव्य दिव्य असं मंदिर दिसेल इथे आपल्या या सौहार्द भजन मंडळातर्फे. आता या आपल्या नवीन एकावन्न वर्ष चालू आहे. एकोणीसशे बावन्न साली स्थापना झाली. आता गेल्या वर्षीच सुवर्णमहोत्सव पन्नासावा सुवर्णमहोत्सव साजरा करण्यात आला. आमचे जे पदाधिकारी आहेत ते खूप मेहनत घेतात या मंदिरासाठी. तरी मंडळाचे जे जे आहेत सभासद वगैरे त्यांचंही सहकार्य आहे. अशा पद्धतीने हे कार्य चालू आहे. आता हे मंदिर बघता आपण प- एक भव्य दिव्य मंदिर होणार आहे. हे एक श्रीरामाची कृपा आहे. आता इथे आपले इथे आपले उपदा उपाध्यक्ष शरद रांकर, आपले सहसचिव आहेत इथं महेंद्र पाटील, आपले सदस्य आपले चंद्रकांत रांकर हे इथे उपस्थित आहेत. आता जो आपण सोहळा बघतो तो अनेक वर्षापासून असाच चालू आहे.
एकावन्न वर्ष आम्हाला चालू आहे सौहार्द मंडळाला. पण खरोखरच आमचे पूर्वज जे लोक होऊन गेले त्यांनी आमच्यासाठी एवढं नाही तर आम्हाला कुठं एवढं माहिती होतं का प्रोग्राम असे साजरे करायचे येते. पण खरोखरच काही त्यांच्या जीवनाची कसरत करून, कारण पूर्वी एवढी सुविधा नव्हती, तरी पण त्यांनी कुठून कुठून काय हे करून स्वतःची मेहनत करून आणि एवढं जतन केलं. आणि त्यावेळेस आम्हाला असं म्हणजे शेण आणून सारवणी करायला लागायची आणि पाणी विहिरीवरून आणायला लागायचं. तर एवढं म्हणजे आमचे पूर्वज लोकांनी मेहनत करून आणि तुकाराम रानकर यांनी पण नेहमी चालू ठेवलं, तसे त्यांच्या सहकारी मंडळाला ते सर्व सभासद आणि नेहमीच म्हणजे असं माझं तुझं कोणीच नाही, सर्व म्हणजे आगली कोली सगळे भा-, भारतीय आम्हाला मदत करतात आणि गावातले पण लोक सहकार्य करतात आणि दान धर्म पण खूपच आम्हाला येतात. नाही तर एवढं आम्हाला शक्य झालं नसतं. पण ही सर्व रामाची कृपा आणि तुमच्या आमच्या सारख्यांचा आशीर्वाद. जय श्रीराम.
तुम्ही रामनवमीसाठीची तयारी कधीपासून केलेली होती आणि कशा प्रकारे केलेली त्याबद्दल थोडक्यात सांगा.
जय श्रीराम.
अ, यावर्षी आपल्या आमच्या रा सौहार्द मंडळाचं रामनवमीचं हे एकावन्न वर्ष आहे आणि सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी महिला मंडळ खूप जल्लोषात हा उत्सव साजरा करतो. पण यावर्षी काहीतरी नवीन म्हणून आम्ही नऊ दिवस वेगवेगळे कार्यक्रम केले आणि खूप धमाल केली. आणि अ, नेहमीप्रमाणे अ, जसं म- महाराजांनी सांगितलं असेल की अ, अ, सकाळी काकडा आरती, अ, आठ वाजता पारायण, आठ ते बारा पारायण आणि त्यानंतर भजन कीर्तन हे सगळे कार्यक्रम होतच असतात. पण त्याहीपेक्षा वेगळं यावर्षी आम्ही महिला म- मंडळांनी अ, वेगवेगळे खेळ साजरे केले या इथे नऊ दिवस. रात्री कीर्तनाच्या नंतर जेव्हा कीर्तन अ, अ, वा कीर्तन व्हायचे आणि कीर्तनानंतर अ, वेगवेगळे खे खेळ इथे साजरे करण्यात आले. आणि पाडव्याच्या दिवशी अ, सकाळी अ, रॅली काढली गेली होती इथून अ, आपल्या गा- गावदेवी मंदिर गावदेवी मंदिरापर्यंत, राम मंदिर ते गावदेवी मंदिरपर्यंत.
हजारोंच्या संख्येने आज रामनवमी निमित्ताने राम मंदिरामध्ये भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता, ते भाविक महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहे.
महिला पुरुषांनी ब्रास बँडच्या तालावर नाचत गाजत नृत्य सादर केले.
कॅमेरामॅन अक्षय तांडेलसह रिपोर्टर ललना थोरात, Aawaz Maharashtracha.